नमस्कार मित्रांनो, डाळिंबाची छाटणी हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाब प्रेस करायला विसरू. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघणार आहोत आज डाळिंबाची छाटणी. तर डाळिंबाची छाटणी कशा प्रकारे करावी ही थोडीशी माहिती आपण आज बघणार आहोत. तर बघू शकता आपण पहिले की डाळिंबाची बागाची परिस्थिती, डाळिंबाच्या झाडाची परिस्थिती कशा प्रकारे आहे, तर बघून घ्या. तर मित्रांनो, सुरुवातीला दोन फवारण्या डी ए पीच्या चार चार किलोच्या प्रमाणे केलेले आहे. तर बघू शकता झाडाला कशा प्रकारचा ताण आलेला आहे आणि जवळजवळ एक महिन्यापासून पाणी त्याचं बंद केलेलं आहे. तर बघा, तर जमिनीत कशा प्रकारचा ताण पडलेला आहे तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे झाडाची प्राथमिक अवस्था अशी अशा प्रकारची बनलेली आहे की ज्याने आपण छाटणी वगैरे करून त्याला पानगळ मारू शकतो. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे त्याची ही प्राथमिक अवस्था आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बघणार आहोत ते का बघू शकता तुम्ही आता कशा प्रकारची झाडाची छाटणी केलेली आहे बघू शकता. तुम्ही बघा कशा प्रकारे माल फाटीची वाढणी आणि छाटणी चालू आहे. बघू शकता तुम्ही किती कचरा त्याच्यात निघलेला आहे. तर बघा झाडाची आता अवस्था कशी आहे. तर अशा प्रकारची अवस्था झाल्यानंतर आपण याच्यावर याची पानगळ करू शकतो, जेणेकरून आपल्याला नवीन बहार धरण्यात मदत होईल. बघू शकता कशा प्रकारचा कचरा आहे हा निघलेला आहे. किती प्रकारचे पानं बघू शकता, पानं किती प्रकारे रब झालेली आहे. हे बघ, झाडाची अवस्था, झाड पूर्णपणे मजबूत झालेलं आहे. हे बघा, फाट्याची जशी एक प्रकारची काळोखी निर्माण झालेली झाडाला तुम्ही बघू शकता.
पूर्णपणे साफ झालेलं आहे झाड, मोकळं एकदम, जे पानगळीसाठी पूर्णपणे योग्य आहे. अशा प्रकारे मित्रांनो छाटणी पूर्ण झालेली आहे. तुम्ही यानंतर पानगळीची अवस्था अशा प्रकारे पूर्ण करू शकता, जेणेकरून तुम्हाला बहार धरण्यासाठी योग्य मदत होईल आणि चांगले प्रकारचे फुलं निघू शकता. तर मित्रांनो पुन्हा एकदा सांगण्या इच्छितो की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ मी टाकण्यास मदत होईल, जेणेकरून मला बी चालना भेटेल. धन्यवाद मित्रांनो.